नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरेच राहा बाबांनो. आता आतुरता आहे ती आपल्या लाडक्या गणेश बाप्पाची आणि कोकणात हा सण मोठा उत्सवात साजरा केला जातो आणि आता नेमके दिवस राहिले हत, त्यामुळे तयारीक तर लागूकच हवा. आम्ही कोकणकर. गणपतीला अर्धी मुंबई खाली करण्याची ताकद फक्त कोकणी माणसाकडे हा. प्रत्येक जण मुंबईत नोकरीक हत ते आपल्या साहेबाक बोलत असतत की माका गणपतीक 4 दिवस तरी सुट्टी दे. माझा याकच मागणा हा की प्रत्येक कोकणी माणसाक सुट्टी मिळो आणि गावाक गणपतीक येवो. गणपतीक कोकणात ही वेगळीच मजा असता. भजना, फुगडी, शक्तीतुरा असे अनेक कार्यक्रम हे तुमका जास्त करून कोकणातच बघूक मिळतले. कुठलाही सण म्हटला की पहिला आपण आपलं घर स्वच्छ करतो आणि मग सण साजरे करतो. आम्ही पण आज घेतला आमचा घर झाडूक. हे आमचे अण्णा काका घर झाडूक माका मदत करत होते. ह्यांचा सांगूचा म्हणजे ह्यांका गणपतीक मागणी खूप असता. ह्यांच्या आरत्या सगळ्या पाठ असत. मी पण साफसफाई आमच्या अण्णा काकांबरोबर करत होतय. ह्यो माझो मुलगो, हेना बघितला आमका साफसफाई करताना आणि ह्यो पण आमका मदत करूक आलो. हेची कसली मदत, ह्यो आमकाच कामाक लावत होतो. शेवटी याचा नाव प्रज्ञेश ना, आपले प्रताप आमका दाखवत होतो आणि हेका थांबवता थांबवता आम्ही थकलाव. या आमच्या बाबूच्या गडबडीत तुमका एक सांगूचाच राहिला, आमच्या लाडक्या बाप्पाच्या दर्शनाक नक्की या. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे आरती वगैरे पाठ करा, नाहीतर दुसऱ्यांची तोंडा बघत राहावा.
लागो माझ्या अंगणी, तुझ्या स्पर्शाने अवघे घर जाई रंगुनी. तुझ्या स्पर्शाने अवघे घर जाई रंगुनी.